जळगाव जिल्ह्यात खूनांचे सत्र सुरूच आहे. भुसावळ शहरातील दुहेरी हत्याकांडाची घटना ताजी असतानाच 3 जून रोजी जळगाव शहरातील नाथवाडा परिसरात सिंधी कॉलनी रस्त्यावर एका 45 वर्षीय कामगाराचा गळा चिरून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील नाथवाडा परिसरात राहणारे ललित प्रल्हाद वाणी हे सुप्रीम कॉलनी गाडेगाव येथे कामाला आहेत. रात्री 11:45 वाजेच्या सुमारास कामावरून ते घरी येत असताना सोमवारी पहाटेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या बाहेर वाळूवर त्यांचा मृतदेह मिळून आला. घटनेची माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मयताच्या पश्चात पत्नी, दोन मुले आहेत. अज्ञात हल्लेखोराने त्यांच्या गळ्यावर वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा खून कोणी केला व का केला याचा अद्याप तपास झाला नसून पोलीस कसून तपास करीत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांनी घटनास्थळी भेट दिली असून फॉरेन्सिक टीमने नमुने घेतले आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
माझे नाव.